नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिंदीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी, इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा सहज मिळतील. इयत्ता पाचवी, विषय हिंदी, द्वितीय घटक चाचणी, प्रश्न पहिला. कोष्टक में से उचित शब्द चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति करो. बघा, या ठिकाणी 5 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, 5 पाठांवरच्या. आपल्या दुसऱ्या इकाईमधला जो काही अर्धा भाग आहे तो या ठिकाणी येणार आहे. कंसामध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, त्यातले अचूक शब्द आपल्याला गाळलेल्या जागेच्या ठिकाणी टाकायचे आहेत. बघा, पहिलं मी उत्तरासहित वाचून दाखवते. 1, साइकिल गांव का लोकप्रिय वाहन है. 2, शहर में मकान कई मंजिलें हैं. 3, दोनों भाइयों में बड़ा प्रेम था. 4, किसी नदी के किनारे एक बीच पड़ा था. 5, 3 जनवरी बालिका दिवस है. या पद्धतीने या 5 गाळलेल्या जागा आपण या पद्धतीने पूर्ण करून लिहायच्या आहेत. त्यानंतर ब भाग बघा. निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखो. 5 अंकांसाठी. 1, जीवन किसका नाम है? जीवन चलने का और आगे बढ़ने का नाम है. 2, सावित्रीबाई कौन थी? उत्तर, सावित्रीबाई फुले महाराष्ट्र की प्रथम शिक्षिका थी. 3, चिड़िया को बीज ने क्या कहा? उत्तर, चिड़िया को बीज ने जमीन में गड़ने दो ऐसा कहा. 4, मोहनपुर गांव के लोग क्या करते थे? उत्तर, मोहनपुर गांव के लोग खेती करते थे. 5, सब बच्चे किसके घर खेलने के लिए एकत्रित हुए हैं? उत्तर, सब बच्चे वर्ष के घर खेलने के लिए एकत्रित हुए हैं. प्रश्न दूसरा, निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखो. 1, आगे पीछे, दिन रात, अधिक कम, सुखी दुखी. 4 अंकों के लिए अगला प्रश्न, लिंग पहचानो. पेड़ पुल्लिंग, किताब स्त्रीलिंग, बूंदे स्त्रीलिंग.
अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची हिंदी विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.